उपमुख्यमंत्री Eknath Shinde सुद्धा दिल्ली दौऱ्यावर येत आहेत आणि Shinde काल रात्रीच दिल्लीमध्ये दाखल झालेत. गेल्या आठवड्यामध्ये Eknath Shinde दोन दिवसांसाठी दिल्लीला गेलेले होते. त्यामुळे शिंदेंच्या आठवडाभरामध्ये दुसऱ्या दिल्ली वारीमुळे चर्चा सुरू झालेल्या आहेत. दिल्ली दौऱ्यामध्ये Shinde आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीपूर्वी शिवसेना प्रमुख Eknath Shinde खासदारांसोबत बैठक घेण्याची शक्यता आहे. या दिल्ली दौऱ्यामध्ये Shinde कुणाच्या गाठीभेटी घेतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. तेव्हा Eknath Shinde दिल्ली दौऱ्यामध्ये कोणाच्या गाठीभेटी घेणार आहेत एकदा आपण पाहूया ग्राफिक्सद्वारे. तर शिंदेंची ही दिल्लीवारी कशी पाहूया. Eknath Shinde अमित शहांची भेट घेण्याची शक्यता आहे. निश्चितच मोठ्या भेटीगाठी आहेत शिंदेंच्या आणि मोदींची सुद्धा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुद्धा Eknath Shinde भेट घेऊ शकतात अशी एक चर्चा आहे. एनडीए नेत्यांची Shinde भेटीगाठी घेणार असल्याचं सुद्धा कळतंय. त्यामुळे भेटीगाठींचं आजचं हे सत्र असणार आहे. उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सगळ्या भेटीगाठी होतात. त्याचप्रमाणे राज्यात होणाऱ्या सगळ्या ज्या राजकीय घडामोडी आहेत त्या पार्श्वभूमीवर सुद्धा या भेटीगाठी आहेत. तर खासदारांसोबत एक बैठक घेणार आहेत Shinde असंही कळतं आहे. त्यामुळे शिवसेनेच्या खासदारांची ही बैठक उपमुख्यमंत्री Shinde यांच्या उपस्थितीमध्ये दिल्ली पार पडेल. तर या संदर्भात दिल्लीमध्ये या सर्व ज्या महाराष्ट्राशी संबंधित राजकीय घडामोडी घडतात यावर लक्ष ठेवून आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना. आपण थेट जाऊया दिल्लीमध्ये, जाणून घेऊया काय नेमकं सध्या दिल्लीतलं सगळं राजकीय वातावरण म्हणतंय. कारण दोन महत्त्वाचे नेते उर्वशी दिल्लीमध्ये भेट देतात. एकतर Eknath Shinde काल रात्रीच दाखल झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्या भेटीगाठीकडे विशेषतः लक्ष आहे आणि Uddhav Thackeray सुद्धा दिल्लीमध्ये आज पोहोचतील. नेमकं काय काय दिल्लीमध्ये या संदर्भात घडतंय?
नक्कीच अनुपमा, महत्वाचा आहे आणि राजधानी दिल्लीचा वातावरण कुठे ना कुठे तापला आहे, कारण की दोन Shinde गट आणि तसंच Uddhav Thackeray गट म्हणजे शिवसेनाचे जे दोन गट आहेत आणि त्याचे दोन प्रमुख नेते आहेत ते राजधानी दिल्लीत आहेत. आता आपण बोललं Eknath Shinde यांच्याबद्दल आता बघितलं तर काल रात्री Eknath Shinde हे पोहोचले आहेत दिल्लीत आणि तसंच आज सकाळी ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटणार आहेत. गेल्या काही दिवसात वारंवार जे दिल्ली फेऱ्या होत आहेत एकनाथ शिंदेचे ह्यांच्या ह्याला घेऊन खूप चर्चा सुरू आहे. नक्की ज्या प्रकाराने आता जी एक इन्कमिंग भाजपमध्ये सुरू आहे आणि काय शिवसेना जे Eknath Shinde यांचा गट आहे तिथे इन्कमिंग कुठे ना कुठे बंद झाली आहे का, गुजरात पॅटर्न हा राबवला जात आहे का, भाजपने अमित शाह यांच्याकडून मागच्याच वर्षी अनाऊन्स केलं गेलेलं की दोन हजार एकवीस ते भाजप जे आहे स्वबळावर लढणार आहे, तर त्या प्रकाराने कोणता हा गुजरात पॅटर्न इथे लागू होतोय का, आणि गुजरात पॅटर्न लागू झाला तर काँग्रेस आणि बरोबरच Eknath Shinde, काँग्रेसमुळे Eknath Shinde यांना मोठा फटका बसेल, तर या सगळ्यांना घेऊन चर्चा सुरू आहे. नक्की Eknath Shinde यांच्या ज्या फेऱ्या आहेत त्या कोणत्या अजून ते कोणाकोणाला भेटणार आहेत हे बघणं गरजेचं ठरेल. मात्र हे जे फेरे आहेत त्यांना घेऊन राजकीय वर्तुळात नक्कीच चर्चा सुरू आहे.
हम्म.
आणि आता सध्या राज्यात जे घडामोडी चालल्या आहेत, ज्या प्रकाराने चौकशी सुरू आहेत Eknath Shinde यांच्या मंत्र्या किंवा नेत्यांवर, त्याला घेऊनही या गा गाठी होत आहेत का, या भेटी होत आहेत का, त्यावरही लक्ष ठरून आहे.
जी.
तसंच Uddhav Thackeray यांच्याबद्दल बोललोय तर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र आले, मात्र एकत्र येऊन ते इंडिया ब्लॉकचे पण सहभागी होणार का हा मोठा प्रश्न आहे. उद्या जेव्हा इंडिया ब्लॉक बरोबर बैठक आहे तेव्हा नेमकं Uddhav Thackeray हे Rahul Gandhi आणि बाकीचे जे इंडिया ब्लॉकचे पार्टीज आहेत त्यांच्याबरोबर ही चर्चा करणार आहे का, नेमका येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवर लक्ष घेऊन Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे इंडिया ब्लॉक बरोबर एकत्रित होऊन लढणार आहे की स्वबळावर लढणार आहे हेही गरजेचं ठरेल.
जी. जी.
आणि राज Thackeray ंना इंडिया ब्लॉक ॲक्सेप्ट करतो का तेही ग बघणं गरजेचं ठरेल. म्हणून ह्या सगळ्यांवरती नक्कीच लक्ष आहे. उद्धव Thackeray ंचं अजून एक महत्त्वाचं म्हणजे हे की जगदीप धनखड ज्या प्रकाराने त्यांचा एक राजीनामा झाला आहे, आता उपराष्ट्रपती पदावर कोण, म्हणून पण या दोघांचं नेते या दोन्ही नेत्यांचं प्रामुख्य दिल्लीत होणं हेही महत्त्वाचं ठरतंय असं समजतंय.
होय. निश्चित. अगदी या सर्व दिल्लीतल्या घडामोडींवर जरूर लक्ष ठेवून राहा उर्वशी. आपण वेळोवेळी तुमच्याकडून तपशील जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. उर्वशी खुना आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर दिल्लीमधून होत्या.
Zee चोवीस तास.